Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा ते तळेगाव रोड रस्त्यातील खड्डे बुजवून रस्त्याचे डांबरीकरण करा. घाटकीन्ही तळेगाव येथील नागरिकांसह बहुजन मुक्ती पार्टीची सार्वजनिक बांधकाम विभाग दारव्हा यांना मागणी. दारव्हा तालुक्यातील तळेगाव ते दारव्हा या रस्त्याचे अंतर अंदाजे आठ किलोमीटर असून या रस्त्याच्या खड्ड्याची वेळोवेळी डागडुजी P M G S Y विभागाकडे रस्ता असताना करण्यात आली, परंतु रस्त्याचे डांबरीकरण मागील गेल्या अनेक वर्षापासून केले नाही. त्यामुळे रस्त्याचे डांबरीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या मधोमध खड्डे पडले असून ते जीवघेणे ठरत आहे. अनेकदा या रस्त्यावर खड्ड्यांमुळे अपघात सुद्धा झाले. आजही खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत. त्यामुळे काही जणांचा अपघाताचा अपघातात जीव सुद्धा गेलाय. यापुढे सुद्धा जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या मार्गावरून जाणारे ॲटो चालक, bus, two wheeler, four wheeler तसेच पायदळ चालणाऱ्यांना सुद्धा खड्ड्यांमुळे त्रासाचा सामना करावा लागत आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे पावसाचे पाणी खड्ड्यात साचत असून खड्डा की रोड दिसत नाही. त्यामुळे दारव्हा ते तळेगाव रोड रस्त्यावरील खड्डे बुजवून रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे, अन्यथा त्या रस्त्यावरील घाटकीन्ही, हनुमाननगर, तळेगाव येथील नागरिकांना सोबत घेऊन बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने रास्ता रोको आंदोलनाची दिशा ठरविण्यात येईल, अशा आशयाचे निवेदन बिमोद विठ्ठलराव मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी जिल्हा अध्यक्ष यवतमाळ पुसद विभाग तथा प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यावेळी गौतम राऊत, शेख इब्रा इम्रान शेख हबीब, मोहम्मद शाहरुख, शाकीर खान व खोडे हजर होते. तर जलील खां, मजीद खां, राहुल इंगोले, शाहरुख सादिक, मोहम्मद आसिफ खान, बाबा खान, प्रशांत रामटेके, काशीराम जाधव, सलाबत खान, राजू जाधव, कार्तिक राठोड, प्रतीक्षा राठोड, भाग्यश्री गुडदे, वैष्णवी खोडे, साक्षी दोडगे, भारती राठोड, अश्विनी राठोड, राजश्री इंगोले, वर्षा जाधव, प्राची बेलखेडे, साकीब अशा अनेक जणांच्या सहीनिशी उपविभागीय अधिकारी सार्वजनिक बांधकाम उपविभाग दारव्हा यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.